लोकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे 5 इन्स्टॉलमेंट दिले, 6वा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
लाडकी बहीण योजना याबद्दलची सर्वात मोठी अपडेट इथे पाहणार आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, तर लक्षात घ्या, तर सर्वजणांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर लाडकी बहीण योजनांचे जे जे अर्ज नाकारण्यात आलेले होते तर ते सर्व अर्ज ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ते अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. तर आपण सर्वांनी आपले ज्या कारणामुळे अर्ज नाकारण्यात आलेले होते ते सर्व कारणे आपण दूर करायचे आहेत आणि लवकरात लवकर अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, त्यावेळेस आपला अर्ज पुन्हा योग्य पद्धतीने भरून घ्यावायचा आहे. तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेसाठी जे 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये मिळत होते ते आता 2100 रुपये इतके 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी भरले नसतील, ज्यांना आतापर्यंत 5 हप्ते मिळाले नाहीत त्यांना 6ही हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच ह्या तिसऱ्या नोंदणीमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केलेला नाही किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणीचे अर्ज नाकारण्यात आलेले होते त्या सर्वांचे अर्ज ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत आणि त्यांना सर्वांना पैसे एकाच टप्प्यामध्ये 6ही हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता, दिनांक 12 जानेवारी 2025 रोजीची ही बातमी आहे. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकार लवकरच महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिला नागरिकांच्या उद्देशाने हा कार्यक्रम तयार केलेला आहे. तर आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदिती सुनील तटकरे यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे की महिलांसाठी जी योजनेची अनुदान रक्कम होती, जी की दरमहा 1500 रुपये होती, ती 1500 रुपयावरून आता ती 2100 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर 2025 साली जे अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे त्या टप्प्यामध्ये सर्व महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर लक्षात घ्या की पहिल्या दोन टप्प्यामध्ये 60 लाखाहून अधिक महिलांचे अर्ज नाकारण्यात आलेले होते. तर बघा मित्रांनो की 60 लाखाहून अधिक महिलांचे अर्ज पहिल्या दोन टप्प्यामध्ये नाकारण्यात आलेले आहेत. तर त्या सर्व महिलांचे अर्ज जे आहेत ते कोणत्या कारणामुळे नाकारण्यात आलेले आहेत, तर ते कारण पाहून घ्या. तर कागदपत्र त्रुटी, अर्ज आणि आधार कार्डावरील चुकीची माहिती आणि आधार कार्डशी जोडलेला नसलेला मोबाईल क्रमांक. तर मित्रांनो, यापैकी तुमचाही जर ह्या कारणामुळे अर्ज नाकारलेला असेल तर तुम्ही ह्या चुका लवकरच सुधारून घ्यायच्या आहेत आणि जो तिसरा टप्पा सुरू होणार आहे त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपले सुधारित अर्ज करावायचे आहेत, तर जेणेकरून तुम्हाला ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येईल. तर तुम्ही पाहू शकता माझी लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते गेलेले आहेत, तर 5 हप्ते गेलेले आहेत आणि सर्व आपल्या लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, 6वा हप्ता देखील काही जणांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 25 डिसेंबर 2024 रोजी जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच गेलेल्या महिन्यात हा हप्ता जारी करण्यात आलेला आहे आणि तो थेट काही महिलांच्या अकाउंटमध्ये देखील जमा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता तो आणि तो हप्ता देखील 1500 रुपयाचा म्हणजेच 1500 रुपयाचा हप्ता होता आणि 25 डिसेंबर 2024 रोजी हा बँक खात्यामध्ये थेट जमा झालेला आहे. तर तुम्ही हा खाली एक SMS देखील मला शेअर केला होता. तर तुम्ही पाहू शकता की 1500 रुपये महाडीबीटीद्वारे हा हप्ता जमा झालेला आहे. किती तारीख आहे, तर 25/12/2024. SBIचं अकाउंट आहे, त्या अकाउंटमध्ये हा हप्ता जमा झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा प्रूफ देखील पाहू शकता इथे की हप्ता जमा झालेला तुम्हाला इथं दिसत आहे. तर लक्षात घ्या, लवकरच लाडकी बहीण योजनेसाठी परत एकदा 2025मध्ये अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे लागतील. तर मित्रांनो, हे कागदपत्रे तुम्ही लवकर तयार करायचे आहेत. लवकरात लवकर ह्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर कागद काय काय लागतात लिहून घ्या. आधार कार्ड, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र, मूळ पत्ता पुरावा, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक केलेला असला पाहिजे, शिधापत्रिका म्हणजेच आपलं रेशन कार्ड, बालिका योजना फॉर्म आणि हमीपत्र. तर मित्रांनो, एवढे पुरावे, एवढे कागदपत्रे तुम्हाला जवळ ठेवायचे आहेत. पहिला हप्ता हा 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्टमध्ये पहिला आणि दुसरा हप्ता रिलीज झालेला होता. तो किती होता, तर 3000 रुपयाचा, म्हणजेच 1500 आणि 1500 असा 3000 रुपयाचा तो हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेला होता. आणि तिसरी इन्स्टॉलमेंट होती 25 सप्टेंबर. तिसरी इन्स्टॉलमेंट 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान झालेली होती. तो हप्ता होता 1500 रुपयाचा, म्हणजेच 3000 आणि 1500 ते किती झाले तर 4500 रुपये. चौथी इन्स्टॉलमेंट जी होती ती नोव्हेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याची होती, तर ती होती 3000 रुपयाची, म्हणजेच 1500 आणि 1500, एका महिन्याचे 1500 आणि दुसऱ्या महिन्याचे 1500 असे 3000 रुपये देखील त्या 2 महिन्याचे जमा झालेले होते. आणि हा जो सहावा हप्ता होता तो 25 डिसेंबर रोजी जमा झालेला आहे. तो कितीचा होता तर तो बी 1500 रुपयाचा. तर असे मिळून टोटल 7500 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, लवकरच अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ज्यांचा ज्यांचा सहावा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. मी त्यांना योग्य ती माहिती पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.